नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण करणार आहोत आपल्या मांड्यांसाठी योग. अनेक महिला अशा असतात की ज्या या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये असतील किंवा बाराही महिने त्यांच्या मांडीवरती मांडी घासली जाते. फंगल इन्फेक्शन सारख्या समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं. त्याचबरोबर त्यांच्या मांड्यांच्या आतल्या भागामध्ये जखमा सुद्धा होतात. त्या सर्वांवरती सर्वात मेन हे कारण सांगितलं जातं ते म्हणजे स्त्रियांचं असलेलं वजन. कारण की नॅचरली स्त्रियांचा जो पेल्विसचा भाग आहे तो थोडा ब्रॉड असल्या कारणाने त्यांच्या मांड्या या जाड असतात. त्यामुळे या सर्वांवरती आपण कोणती आसने करू शकतो जी केल्याने आपल्या मांड्यांमधली जी चरबी आहे ती कमी होईल, ती आपण आज बघूयात. आणि त्याचबरोबर या सगळ्यांवरती मी काही खास टिप्स आणि तुम्ही कोणते उपाय यावरती करू शकतात हे सगळं आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. चला तर मग आसनांना सुरुवात करूयात. आपण जे सर्व आसने करणार आहोत ते आपण उभं राहून करणार आहोत. नंबर एक साठी आपल्याला करायचे चेअर पोझिशन. आपण ज्याप्रमाणे खुर्चीवर बसतो त्याप्रमाणे आपल्याला या पोझिशन मध्ये बसायचे. दोन्ही पायांमध्ये कमरेइतपत अंतर आपल्याला घ्यायचंय आणि हळुवारपणे आपण चेअरवरती जसं बसतो त्याप्रमाणे आपल्याला होल्ड करायचंय. साईड व्ह्यूने मी तुम्हाला दाखवते. आपण अलगद असे खाली चेअरवरती बसणार आहे आणि दोन्ही हात आपण असे समोर ठेवायचे. या पोझिशन मध्ये आपण टेन सेकंड पर्यंत होल्ड करणार. असे आपल्याला तीन सेट करायचे. पण असं बसलेले असताना आपला जो गुडघा आहे तो आपल्या पायाच्या बोटांच्या पुढे आपल्याला त्याला जाऊ द्यायचं नाहीये. मी आज एक सेट करून घेते, बाकीचे दोन सेट तुम्ही व्हिडिओला पॉज करून मग करायचे. चला राहूयात उभे. आणि यामध्ये आता आपला जो पूर्ण पेल्विसचा भाग आहे, पूर्ण बॅक मसल आहे ते पण स्ट्रेच होत आहे, म्हणजे त्यांना पण या आसन स्थितीमध्ये आराम मिळतोय. होल्ड करतोय. One two three four five six seven eight nine ten. Relax करायचंय. त्यानंतर तुम्ही मॅटवरती वॉक करू शकतात, कारण की तुम्हाला सवय नसेल तर तुमच्या मांड्यांचा जो आतला भाग आहे ते तुम्हाला ताण जाणवू शकतोय. आपल्या मांड्यांचे जे आतले मसल्स आहेत त्यांना ॲडक्टर मसल असे म्हणतात. त्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी, त्याला टोन येण्यासाठीचे म्हणून सगळे आसनं आपण करतोय. तर ही सेम चेअर पोझिशन आपण अजून एकदा करून घेऊयात. हम्म? करूयात होल्ड टेन सेकंडसाठी. One two three four five six seven eight nine ten. Relax करायचे. मॅटवरती वॉक करा.
ओके, त्यानंतर यायचे पुन्हा सेंटरला. दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर आपल्याला घ्यायचं आणि हे अंतर घेतल्यानंतर आपल्याला मांड्यांच्या आतल्या भागावरती कसा ताण येईल त्याप्रमाणे आपल्याला बसायचंय. या आसनाला देवी आसन असेही म्हणतात किंवा सुमो स्क्वॉट असंही याला म्हटलं जातं. त्यामध्ये आपण टेन रिपिटेशन्स करणार आहे. अगदी उठून उभं राहायचं, पुन्हा बसायचं, पुन्हा उठून उभं राहायचं. हे आपण करणार टेन टाइम्स आणि त्यानंतर आपण टेन सेकंडसाठीचं होल्डिंग करणार आहे. स्टार्ट करूयात. दोन्ही हात कमरेवरती ठेवू शकताय, मांड्यांवरती ठेवू शकताय. One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर आपण टेन सेकंडसाठी होल्ड करतोय. One two three four five six seven eight nine ten. Relax करू शकताय. तुम्हाला हे आसन करताना जाणवतंय की पूर्ण मांडीच्या आतल्या भागावरती आपल्याला ताण येतोय. त्याचबरोबर जो आपला सगळा शरीराचा जो हा भाग आहे, मधला भाग, तो नेहमी आपण पाय जवळ असल्यामुळे त्याला ब्रिदिंग करण्यासाठीचा असेल किंवा नॅचरल एअर मिळण्यासाठी असा स्पेस क्रिएट होत नाही. पण जेव्हा आपण हे आसन करतोय तेव्हा इथे छान स्पेस क्रिएट होतोय. नेक्स्ट आता आपल्याला करायचंय अंजनी आसन. त्यासाठी आपल्याला यायचंय अलगद दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर आपल्याला घ्यायचंय. हा जो आपला पुढचा पाय आहे त्याला नाईन्टी डिग्रीमध्ये ठेवायचंय. मागच्या पायाला आपण गुडघा जमिनीवर टेकवून घ्यायचंय. त्याचबरोबर श्वास घेत आपण दोन्ही हात घ्यायचे, कमरेतून मागे आपल्याला वाकायचंय. आपले दोन्ही कानाच्या लाईन मध्ये सरळ आहेत. आपल्याला जाणवतंय की आपल्या मांड्यांचा जो दोन्ही भाग आहे, म्हणजे जर मला डावा पाय वरती आहे डाव्या भागाच्या आतल्या भागामध्ये आणि उजवा पाय माझा खाली तर उजव्या भावा भागाच्या पुढच्या भागामध्ये इथे ताण जाणवतोय आणि मी होल्ड केलाय. टेन सेकंडसाठी आपण होल्ड करणार आहोत. One two three four five six seven eight nine ten. Relax करायचे, हात खाली घ्यायचे. हिप्स मसल सुद्धा या आसनामध्ये अतिशय स्ट्रॉंग होत आहेत. चला आता हेच आपण करून घेणार आहोत अपोजिट साईडला. आता उजवा पाय घ्यायचा, उजवा पाय नाईन्टी डिग्रीमध्ये, डावा गुडघा जमिनीवर टेकवायचा आहे. श्वास घेत हात मागे घ्यायचे आणि होल्ड करतोय. One two three four five six seven eight nine ten. Relax करूयात, हात खाली घ्यायचे, अलगद आसन स्थिती आपण सोडून देऊयात. नेक्स्ट आसन आता आपण करणार आहोत शयन स्थितीमध्ये, म्हणजेच झोपतो त्या स्थितीमध्ये.
शयन स्थितीमध्ये आपण करणार आहोत बालासन. त्यासाठी दोन्ही पाय घ्यायचे, गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचे, दोन्ही हातांनी आपल्या पायाच्या बोटांना पकडायचे आणि जास्तीत जास्त आपण पायांमध्ये अंतर घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेव्हा आपण भरपूर अंतर घेतोय आपल्या मांड्यांच्या आतल्या मसलला टोन मिळण्यासाठी इथे मदत होते. आपल्या एल्बोंना आपल्याला बेंड करायचे आणि शरीराकडे खेचायचे. होल्ड करतोय आपण, संथ श्वसन. एक मिनिटांपर्यंत हे आसन आपल्याला होल्ड करायचंय. असं आपण तीन वेळेस करायचंय. मी फक्त आता इथे एकदा करून दाखवणार आहे, बाकी तुम्ही व्हिडिओ पॉज करून आणि मग तुम्ही दोनदा करू शकताय. हळूवारपणे आसन स्थिती सोडून द्यायची, अलगद दोन्ही पाय आपल्याला आता जवळ घ्यायचे. यानंतर हळूवारपणे पाय आपल्याला जमिनीवरती मोकळे खाली सोडून द्यायचे. नेक्स्ट आसनामध्ये आपण दोन्ही पायांना वरती उचलले आणि जमेल तितकं जास्तीत जास्त अंतर पायांमध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि होल्ड करायचं. आपण लागलेच तर दोन्ही हातांनी मांड्यांना इथे खाली सपोर्ट देऊ शकतोय आणि होल्ड करायचे. टेन टेन सेकंड्सचे आपण असे तीन काउंट करू शकतोय. स्टार्ट करूयात. One two three four five six seven eight nine ten. Relax करा, अलगद दोन्ही पायातलं अंतर कमी करून घ्या. अशाच प्रकारे तुम्ही तीन सेट करायचे. तर आपण जी सर्व काही आसने करून घेतली त्याने आपल्या मांड्यांना चांगल्या प्रकारे असा टोन येणार आहे आणि त्यामुळे मांडीवरती मांडी दुसरी घासली जाणे ही समस्येपासून आपण लांब राहू शकतो. पण यावरती तात्पुरते असे कोणते आपण उपाय आहेत जे करू शकतो, तर त्यामध्ये नंबर एक म्हणजे केला जातो की ते म्हणजे पावडर लावली जाते, त्यामुळे तिथलं फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस थोडेसे कमी होतात. नंबर दोन म्हणजे तिथे आपण तेल लावू शकतो आणि तेल लावल्यामुळे तिथली जी त्वचा आहे तिच्यातला जो रफनेस आहे तो निघून जातो, तिथे ऑइलची निर्मिती होते आणि त्यामुळे पण या इन्फेक्शन पासून आपण लांब राहू शकतो. हे इन्फेक्शन काय फक्त आपलं वजन जास्त आहे किंवा आपल्या मांड्यांचा भाग जास्त आहे म्हणून होतं का, तर नाही. ज्या स्त्रिया असतात ज्यांच्या मांड्या ह्या कमी असतात, ज्यांचं वजनही कमी असतं, तरीही त्यांना हा त्रास होतो. तर याचं प्रमाण जे असतं तर आपल्या जो इंटरनल एरियाज आहेत तिथे वेटनेस जाणवणे, तिथे कायम हा ओलावा निर्माण असतो आणि त्या ओलाव्यामुळे हे त्रास होत असतात. तर त्यावरती जर काही सोल्युशन असेल तर ते म्हणजे तुम्ही जर ऑफिसला जात नसाल, तुम्ही जर घरीच राहत असाल तर दिवसातून दोन ते तीन वेळेस तुम्ही पॅन्ट ही चेंज करू शकता. आणि रात्रीच्या वेळेस जर असेल तर तुम्ही रात्री जर पॅन्ट न घालतात जर तसेच झोपलात तर त्या त्या भागाला छान अशी हवा मिळून इन्फेक्शनचं प्रमाण हे कमी होऊ शकतं. आज आपण मांडीवरती मांडी घासल्या जाण्यावरती तुम्ही कोणते उपाय करू शकता, त्यावरती कोणती प्रभावी आसने आहे ती सर्व आपण करून घेतली. त्याचबरोबर तुम्हाला यावरती आपण वेगळे असे काही उपाय करू शकू असे तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, किंवा हे सगळे आसनं केल्यानंतर तुम्हाला काय परिणाम जाणवला तोही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर योगा विथ प्राजूला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूयात असा नवीन काहीतरी टॉपिक घेऊन पुढच्या वेळेस. धन्यवाद.